आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
बालक, आम्हाला विवश करू नकोस.
जेव्हा युद्धभूमीवर आलाच आहात महाराज, तर आता कुठलाच मार्ग उरला नाहीये. एकच मार्ग उरलाय, धनुष्य उचला.
महाराज राम, क्षत्रिय केवळ बोलत नाहीत, युद्ध करा युद्ध. महाराज राम, अशा प्रकारे या मंत्रतंत्राचा प्रयोग वीरांसाठी योग्य नाहीये. जर जमणार असेल तर सच्चा क्षत्रियाप्रमाणे आम्हाला अस्त्रशस्त्रांनी पराजित करा, भावनेची मोहिनी घालून नाही.
बालक, आम्ही तुझे सगळे अपराध क्षमा करतो. हा यज्ञाचा अश्व आम्हाला परत कर. आम्ही तुला कुठलाच दंड देणार नाही.
युद्धात आम्हाला पराजित करा आणि घोडा घेऊन जा.
आणि हे सुद्धा लक्षात ठेवा की घोडा न घेताच परत गेलात तर समस्त विश्वात अपयश पसरेल.
बालक, आम्हाला विवश करू नकोस.
जेव्हा युद्धभूमीवर आलाच आहात महाराज, तर आता कुठलाच मार्ग उरला नाहीये. एकच मार्ग उरलाय, धनुष्य उचला.
महाराज राम, क्षत्रिय केवळ बोलत नाहीत, युद्ध करा युद्ध.
उचला धनुष्य.
महाराज राम, तुम्ही जर क्षत्रिय असाल तर तुम्हाला तुमच्या पूर्वजांची शपथ आहे की युद्धभूमीमध्ये सगळी मोहमाया त्यागून एका वीर क्षत्रियासारखा व्यवहार करा आणि आपलं धनुष्य उचला.
बालक, आम्हाला अशी शपथ देऊ नकोस की आम्ही विवश होऊन जाऊ.
हे राम, हे तुम्ही काय करताय?
महर्षी.
मुलांच्या बोलण्यात येऊन हा काय अनर्थ करताय तुम्ही?